या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता विकास आघाडी पॅनलतर्फे भव्य जाहीर सभा शहादा येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून हजारो नागरिक, आजी माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे आयोजन शहादा शहरातील स्टेट बँक परिसर, महात्मा ज्योतिबा फुले चौक येथे करण्यात आले होते. दिनांक बारा रोजी बोलवण्यात आलेली ही बैठक पुढे जाऊन जाहीर सभेचे रूप धारण करताच परिसर अभिजीत दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जयघोषाने दुमदुमून गेले. सभेच्या अध्यक्षस्थानी जनता विकास आघाडी पॅनलचे मार्गदर्शक अभिजीत पाटील होते. त्यांनी आपल्या भाषणात शहादा शहराचा सर्वांगीण विकास, नागरिकांच्या सोयीसुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा तसेच या निवडणुकीत जात धर्म बाजूला ठेवून शहराच्या विकासासाठी एकत्र येण्याचे आवाहन करत विकासाचा नवा आराखडा मांडला. या सभेत अनेक मान्यवरांनी आपली मते मांडून शहादा शहराच्या प्रगतीसाठी एक दिलाने काम करण्याचे आवाहन केले. उपस्थित नागरिकांनी सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जाहीर सभेद्वारे जनता विकास आघाडी पॅनलने आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकले असल्याने शहादा नगर परिषद निवडणुकीची रंगत आणखी वाढली आहे. S M T V Marathi न्यूजसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.